श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी आले आहे इथं तुळजापूर देवीचं मंदिर आहे छोटंसं. ओरिजिनल मंदिर तर आपलं तुळजापूरलाच आहे. तिकडं मी उन्हाळ्या सुट्ट्यात किंवा दिवाळी सुट्ट्यात आईकडं गेले तर जात असते, पण असं आवर्जून होत नाही आपल्याला जाणं एवढ्या लांबनं. तर सुट्टी हे असेल तर जाते. तर इथं हे छोटंसं मंदिर आहे, तर आम्ही तिथं जात असतो. तर दसऱ्याला आपल्या इथल्या फिरंगाई देवीची ओटी भरली. आता म्हटलं पौर्णिमा आहे आज, आज उपवास पण होता, म्हणून आम्ही सगळे जावा जावा ह्या मंदिरात आलो. तर हे छोटंसं मंदिर आहे पण छान आहे, म्हणजे तिकडं जाण्यापेक्षा इथं तो आनंद घेता येतो. तर खूप काही दिलं आहे देवानी, म्हणून यायचं कधी पण कुठल्या पण मंदिरात, तेवढाच आपल्याला आनंद भेटतो. आणि काही मागण्यापेक्षा दिले ह्याच्यातच आनंद मानायचा, असं माझं तरी म्हणणं येतं. मी आहे थोडी अंधश्रद्धाळू की बरं वाटतं चला नाही का, म्हणून मी म्हणजे जेव्हा संधी भेटेल तेव्हा मी कुठल्याही मंदिरात मी जातच असते, हात जोडण्यासाठी का होईना. मग इथं ओटी वगैरे आणली होती, ओटी भरली, पिठामिठाने परडी भरली आणि होतो आम्ही जावा जावा आम्ही मिळून मिसळून येत असतो. तर पहिलं आम्हाला माहिती नव्हतं, पण आता माहीत झाले, त्याच्यामुळं आम्ही आवर्जून येतोच येतो. इकडं परडी होती, एकच होती, मग म्हटलं चला पीठ मीठ त्याच्यात भरावं. तुळजापूरला गेलं तरी आईच्या इथं जवळ गाव असल्यामुळं आईच्या इथलंच घेते, कधी कधी लक्षात राहत नाही इथनं न्यायचं असं होतं, पण इथं होतं भरणं. छान दर्शन वगैरे झालं, घरी आलो. जाऊबाई आणि आम्ही शेंगा फोडत बसलो. आणि शेंगा फोडून होत नाही की मग हे थोडंसं ह्यांना म्हणलं सरपण दे फोडून, ह्यांनी सरपण फोडत होते, मग थोडेसे फोडले 2-4 लाकडं. तर बघा सरपणामध्ये हे केवढांली आळ्या निघल्यात, ते आळ्याच बघत बसले कितीचे किती वेळ, कसल्या मोठ्या मोठ्या आळ्या आहेत बघा, कशा त्या लाकडात जाऊन बसत असतील काय माहिती. मग ते कुठं होत नाही. मग आमचे संध्याकाळी ठरलं की चला आपण आज साबुदाणा वड्याची पार्टी करूया. मग आम्ही लागलो तयारीला. मग कोणी काकडीची कोशिंबीर केली हिने उपवासाची, आणि इथं मी साबुदाणा बटाटा ते मिक्स करून घेतलं, म्हणजे वड्याची तयारी केली. तवर इकडं आमची लेकरं मध्ये मध्ये केल्याशिवाय आमचं काम कुठलं होत नाही. मग त्या पोरांनी चूल वगैरे पेटवली, पण त्यांना सारखं ओरडायला लागायचं लांबवा भाजन बिजन म्हणून. एकदा चुलीचं लई दिवस झालं पेटवायचं विसरून गेल्या का झालं, नुसते पाण्यासाठीच कधीतरी पेटवतो, ती पण लवकर पेटत नाही. सासरे मदत करत असतात. अशा प्रकारे बघा हे पोरं मध्ये मध्ये करत होते. कशी तरी थोड्या वेळानंतर चूल पेटली, मग तेल वगैरे ठेवलं तापायला तोपर्यंत. मग असंच मज्जा मस्ती मस्करी चालली होती.
तर बघा, हे एकजीव करून घेतलं, मिक्स करून घेतलं. आणि मग थोडेसे वडे पण करून घेतले तेल तापेपर्यंत. त्यात ह्यांची घाई, मला नको घेऊ व्हिडिओमध्ये, मला नको घेऊ व्हिडिओमध्ये. म्हटलं नाही घेत ताई, थोडंसं घेते. ह्यांनी काय कोशिंबीरीत परत कमी जास्त राहिलेलं त्यांनी टाकलं. मग साखर आणि शेंगदाण्याचं कूट राहिलं आता. मग बसलो आम्ही तिघी. मग आता काही तळायलाच वेळ लागणार होता. चूल पण त्यात बारीक झाली होती. ही आम्ही शेजारी माणसं होते त्यांच्याकडून बनवून घेतली होती. ते खूप चांगल्या चुली बनवायच्या. ते खूप वर्ष झालं आमच्याकडं, म्हणजे आहे चांगले. आम्ही असं काही असलं की ती चुलीचा वापर करतो. अशा प्रकारे वडे तळत तळत पोरं खात होती.
चिकन वडे तरी चांगले याच्यापेक्षा.
अरे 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 पांडुरंगा.
आज तरी नका नाव काढू.
बाकी ताई, तुम्ही तरी चालू केलं का? मला म्हणताय.
मी केलंय चालू.
नाही, आत्ता चालू झाले.
बघ बरं आलाय का नाही.
ताई, वडा दाखवा की.
आताशी चालू आहे.
ताईचे.
हा, मी चालले. बाई, झोप आली काय बाईला?
ओ, वडे खायला आव, दाखवा की.
हा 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 खावा खावा, 10 वाजलेत, सगळे खाऊन झोपले. हा, तुम्ही बोला हा फक्त. अशा प्रकारे भांडे घेतले घासून, मग सगळं आवरलं. हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ.